जी जाधव साहेब, आमचे मित्र बाबूसेठ संचेती, डॉक्टर विजय शिंदे काका, साबेरभाई, अखिलभाई, मजीदभाई कुरेशी, रवींद्र अप्पा साखरे, आमचे गुरुवर्य धोंडीराम सिंग राजपूत, संतोषजी गंगवाल, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे मार्केट कमिटीचे सभापती रामहरी बापू अवताडे अण्णा, या कार्यक्रमाला मुद्दामून उपस्थित असलेले आपल्या उपविभागीय अधिकारी जराड साहेब, सावंत साहेब, आत्ताच नवीन म्हणून आपल्या वैजापूर शहरात जे ज्यांनी बी डी ओ म्हणून पदभार स्वीकारला ते अक्षय अक्षय भगत साहेब, आमचे पी I Kavathale साहेब, उपस्थित असलेले आमचे मित्र प्रशांत पाटील सदाफळ, अखिल कुरेशी, प्रशांतजी त्रिभुवन, राजेंद्र पाटील सावंगे, पंकज ठोंबरे, देवीदासजी वाणी, बंडू वाणी, राजूभाऊ, जयमालाताई वाघ, उपस्थित माझे सर्वच नगरसेवक बंधूंनो, भगिनींनो, आमचे मुख्य अधिकारी सी ओ साहेब, नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, पत्रकार बंधूंनो, उपस्थित माझे सर्व बंधू भगिनींनो, खरा मला याचा अभिमान आहे का माझ्या वीस वर्षाच्या काळा कार्यकाळात सगळे पुतळे झाले वैजापूर शहरात दोन हजार एक पासून. सर्वात पहिले आमचे मित्र प्रशांत पाटील बसलेले इथे, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व महाराणा प्रताप पुतळा, त्यावेळेस निधीची कमतरता होती, पण सागरभाई, अखिलभाई कैसी लोक वर्गणी करके जब आपण ने किए, आता विशाल आहे इथे त्याची.